नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर महाविद्यालयामध्ये. माझ्या पाठीमागचे चित्र पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ठिकाणी आनंद उत्सव आनंद नगरीच्या माध्यमातून होताना दिसत आहे. इतका प्रतिसाद विद्यार्थ्यांनी जे बनवलेले म्हणजे पंचपक्वान आहे त्यासाठी खूप प्रतिसाद भेटतोय. विद्यार्थी त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व प्राध्यापक वर्गाकडून सुद्धा या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध पदार्थांचा आस्वाद घेतल्याचा आपला चित्र पाहायला मिळते. या आनंदनगरीमध्ये करिअर कट्ट्याच्या माध्यमातून सुद्धा एक स्टॉल लावण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आहे करिअर कट्ट्याचा विशाल. खरं तर या ठिकाणी तुम्ही सर्वजण मिळून तुमची टीम मिळून या ठिकाणी एक स्टॉल लावलेला आहे आणि या स्टॉलमध्ये नेमके कोणते पदार्थ आपण विक्रीसाठी ठेवले, काय सांगाल याबद्दल?
आम्ही इथे सुरुवातीला एक मसाला चाय ठेवलेली आहे, ती चुलीवर इथेच बनवलेली आहे. दुसरा पदार्थ म्हणजे आप्पे, जे चटणी आणि ते स्पेशल म्हणजे इथेच बनवलेले आहे, जे की गरम आहे, गरम गरम इथेच देऊन तुम्हाला देणारे प्रोडक्ट. जसे आमची करिअर कट्ट्याची एक टीम 10 विद्यार्थी मिळून हे करत आहोत. आपल्या आनंदनगरीमध्ये देगलूर महाविद्यालयाच्या अशा पद्धतीचे आमचे विविध पदार्थ आहेत, जसे की आप्पे, एकदम स्पेशल आप्पे जे इथेच बनवले जातात. गॅसची शेगडी पण आमच्याकडे इथेच आहे आणि चहा इथे चुलीवर बनवलेला आहे. अशा पद्धतीचे पदे आणि यातून आम्हाला एक कौशल्याचे स्किल व्हावं आणि भविष्यात हे कौशल्य आम्हाला उपयोगी पडावे म्हणून आम्ही एक करिअर कट्ट्याच्या आणि कॉलेजच्या मदतीने एक नवीन उपक्रम राबविण्यात आलेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही गोलगप्पे अतिशय गरम आणि मी सुद्धा त्याचं चविष्ट आहे त्याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही किती विद्यार्थी मिळून हे पदार्थ बनवत आहात, काय सांगा?
आमची करिअर संसद आहे, जे की त्याच्यामध्ये 10 विद्यार्थी आहेत. आम्ही सर्वांचा प्रतिसाद त्यांना आम्हाला मिळाला, त्यामुळे आम्ही हा स्टॉल टाकू शकलो आणि सरांनी खूप आम्हाला मदत केली यामध्ये.
काय वाटतं तुला हे?
सध्याची म्हणजे हे खाण्यासाठी विद्यार्थी, त्याचबरोबर शिक्षक वर्ग सुद्धा इथं येत आहेत. काय सांगता?
हा बघून मला खूप आनंद झाला, कारण आम्ही सकाळपासून याच्यामध्ये म्हणजे गुंतलेलो होतो आप्पे बनवण्यासाठी आणि याला मला चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि सगळ्यांनी हे म्हणजे उत्कृष्ट प्रकारे घेण्यास म्हणजे आम्हाला मदत केली, प्रोत्साहन दिले, याचा आम्हाला खूप आनंद झाला. आणि ही सर्वांचे म्हणजे इथं घेण्यासाठी, आप्पे घेण्यासाठी बघितलेली गर्दी पाहून आम्हाला आणि आणि म्हणजे प्रोत्साहन मिळते आणि याचा हे प्रतिसाद बघून आम्हाला खूप चांगलं वाटतं.
देगलूर महाविद्यालय देगलूरतर्फे आनंदनगरी हा जो उत्सव ठेवलेला आहे, हा उत्सव ठेवण्यामागचा उद्देश की विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक कौशल्य, अर्थार्जन करण्याची सवय आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ करण्याची कला ही विद्यार्थ्यांना अवगत व्हावी आणि जेणेकरून त्यांच्यामध्ये एक व्यवहाराची जिज्ञासा निर्माण व्हावी आणि भविष्यामध्ये ते हॉटेल व्यवसायामध्ये काही करू शकतील अशी इच्छा निर्माण व्हावी म्हणून हा आनंदनगरीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि ह्या आनंदनगरीच्या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांचा फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. या आनंदनगरीच्या उत्सवामध्ये, फूड फेस्टिवलमध्ये पाणीपुरी, भेळपुरी, गुलाबजामुन, जिलेबी, पेटीस, केक, अप्पम, इडली, वडा, आलू भात, आलू बिर्याणी, मसाला भेळ असे विविध प्रकारचे जवळपास 40 खाद्यपदार्थ या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विकायला ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये प्राध्यापक मंडळी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. काही काही स्टॉल तर एवढे ओव्हरफ्लो झालेले आहेत की त्यांचं दुकान त्यांना सुद्धा बंद करावं लागलेलं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांचा अत्यंत चांगला असा सहभाग लाभलेला आहे. मी सर्व महाविद्यालय आणि आनंदनगरी समितीचे जे सर्व आमचे सदस्य मंडळी आहेत, त्यांच्या परिश्रमामुळे हा आनंदनगरीचा कार्यक्रम सफल होऊ शकला. त्यामुळे मी सर्वांचे आणि विद्यार्थ्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो आणि अशी इच्छा व्यक्त करतो की भविष्यामध्ये काही उद्योजक या महाविद्यालयाच्या प्रांगणामधून निर्माण होतील.